मकरसंकरांत विशेष बिना पाकाची 6 महिने टिकणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत तिळाची वडी. मंद आचेवरती एक वाटी गावरान तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे मध्यम आचेवरती खरपूस असे भाजून घेऊन थंड झाल्यानंतर ग्लासच्या साहाय्याने त्याची टरफलं काढून घेऊयात. सुरुवातीला शेंगदाणे हलकेसे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता भाजलेले तीळ घालून छानपैकी त्याचा क्रश करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत हे दोन्ही जिन्नस अजिबात वाटून घेऊ नये. वडी ताटाला चिकटू नये म्हणून सर्व बाजूने तूप लावूयात. एक चमचा साजूक तूप, ज्या वाटीने तीळ घेतले त्या वाटीने 2 वाटी सुरीने चिरून घेतलेला साधा गूळ आणि 2 चमचे पाणी घालून मोठ्या आचेवरती हा गूळ मी पूर्णपणे वितळून घेतलेला आहे. एक चमचा वेलची पावडर आणि तयार केलेला तीळ आणि शेंगदाण्याचा क्रश घालूया. मिश्रण जसं जसं गरम होतं ना तसं तसं ते तेल सोडायला लागतं. आता 3 ते 4 मिनटं मंद गॅसवरती छान मिश्रण हे परतून घेतल्यानंतर लगेच तूप लावलेल्या ताटामध्ये घालून त्यावरती थोडेसे भाजलेले तीळ घालूयात. हलकंसं बॅटर गरम असतानाच वड्या कट करून घ्याव्यात, कारण की पूर्णपणे थंड झाल्यानंतर हव्या तशा वड्या कट करता येत नाही. पूर्णपणे वडी थंड झाल्यानंतर आता ताटातून काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी बिना पाकाची खुसखुशीत अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. धन्यवाद.